नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
बहिणीला पळवून नेल्याच्या रागातून तरुणाचा खून, भावाने मित्राच्या मदतीने डोक्यात वार करून केला निर्घृण हल्ला. प्रेमसंबंधातून आपल्या बहिणीला पळवून नेल्याच्या रागातून तरुणीच्या भावाने पुण्यात येऊन मित्राच्या मदतीने एका तरुणावर प्राणघातक हल्ला करत त्याचा खून केल्याची घटना आंबेगाव परिसरात घडली आहे. जावेद खाजामिया पठाण, वय चौतीस, राहणार मुदखेड रोड, खाजानगर, भोकर, जिल्हा नांदेड असे खून झालेल्या तरुणाचे नाव आहे. ही घटना डिसेंबर बावीस रोजी सायंकाळी पावणेसातच्या सुमारास आंबेगाव येथील गायमुख चौकातील गुरुदत्त वॉशिंग सेंटरमध्ये घडली. या प्रकरणी रौफ उस्मान शेख, वय पस्तीस, राहणार नऱ्हेगाव, मूळ राहणार भोकर, जिल्हा नांदेड यांनी आंबेगाव पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून त्यानुसार पोलिसांनी संदीप रंगराव भुरके, वय पंचवीस, राहणार भोकर, जिल्हा नांदेड व त्याच्या साथीदाराविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार जावेद पठाण व संदीप भुरके यांच्या मोठ्या बहिणीमध्ये प्रेमसंबंध होते. सुमारे दहा ते पंधरा दिवसांपूर्वी जावेद हा गावाला गेला असता तो संदीप भुरकेच्या बहिणीला घेऊन पुण्यात आला होता. या घटनेचा राग मनात धरून संदीप भुरके व त्याचा मित्र पुण्यात आले. जावेद ज्या ठिकाणी काम करत होता त्या ठिकाणाची माहिती त्यांना होती. डिसेंबर बावीस रोजी सायंकाळी दोघेही गुरुदत्त वॉशिंग सेंटर येथे आले. त्यांनी जावेदशी वाद घातल्यानंतर संदीप भुरके याने धारदार हत्याराने जावेदच्या डोक्यात व हातावर वार करून त्याला गंभीर जखमी केले. रौफ शेख यांनी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला असता त्यांना शिवीगाळ करत आरोपी पळून गेले. जखमी अवस्थेत जावेदला आंबेगाव येथील श्वास हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले. प्राथमिक उपचारानंतर त्याला ससून रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचार सुरू असताना त्याचा मृत्यू झाला. आंबेगाव पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शरद झिने यांनी सांगितले की बहिणीच्या प्रेमसंबंधातूनच हा खून झाल्याचे प्राथमिक तपासात निष्पन्न झाले आहे. आरोपी व त्याच्या साथीदाराचा शोध घेण्यासाठी पोलीस पथके रवाना करण्यात आली असून पोलीस निरीक्षक सोरमले पुढील तपास करीत आहेत. प्रतिनिधी अविष्कार फुले सोबत Thalak ghadamod.